मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, सर्वाधिक महिला शिक्षिका प्रमाण असणारे राज्य कोणते आहे?
ये रहे आपके option.
Maharashtra, B Karnataka, C Kerala, D Haryana. उत्तर आहे सी केरळ. पुढचा प्रश्न, मेट्रो रेल्वे नेटवर्कमध्ये जगामध्ये कोणता देश अव्वल स्थानी आहे?
ये रहे आपके option.
ए Bharat, B America, C चीन, डी अफगाणिस्तान. उत्तर आहे सी चीन. पुढचा प्रश्न, देशात कोणत्या राज्यात क्षयरोगाचे सर्वाधिक रुग्ण आहेत?
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Rajasthan, C Uttar Pradesh, D Madhya Pradesh. उत्तर आहे सी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन कोणत्या देशाने विकसित केली आहे?
ये रहे आपके option.
A Bharat, B Maldives, C Indonesia, D Iran. उत्तर आहे ए भारत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
ये रहे आपके ऑप्शन।
ए वाघ, बी शेकरू, सी बिबट्या, डी मुंगूस.
उत्तर आहे बी शेकडो. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे मित्रांनो. पाठीवर नाचतो पण हातपाय नाहीत, शिकताना माझ्याशी खेळ करतात, काळा रंग असतो, माझा मित्र. उत्तराचं कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.